वनोजा बागमध्ये अशी एक विहीर आहे की त्या विहिरीतलं पाणी तीर्थ असं मानलं जाते आणि लखमाजी महाराजचा बाग हा रोडगे राडगे करासाठी चांगला फेमस आहे. पण मला हेच नाही समजावलं, तुम्ही उलट सुलट कसे बोलाले. सगळ्या पहिले पण सांगतो, तोपर्यंत आपल्या पेजला फॉलो करून ठेवा. तर रामराम मंडळी, मी तुमचा मित्र Prajwal Chahakar. घरी राहून झालं चांगला बोर. म्हटलं चला मग आता बागातून म्हटलं दर्शन करून चाबीला लावली गाडी, निघालो मग मंदिराच्या कडे.
मग
आणि मंदिर काय आमच्या गावातून जास्त दूर नाही आहे, अशी समजा चार पाच किलोमीटर. लंबा लचका प्रवास करून येऊन टपकला आपल्या लखमाजी महाराजच्या मंदिरापाशी. आपली ऍक्टिवा लावून दिली पार्किंग मध्ये, हातपाय तोंड धुवून आलो मग मंदिरात दर्शन करायले. दर्शन करायच्या पहिले मी दोन मित्राचे खेटे घेतले चांगले.
टाइम आहे जेवण करायला?
जुवाटाला.
आज उशीर झाला जेवण करायला?
हा.
उशीर झाला जेवण करायला?
कार्यकर्त्याची कमी नाही होई इथं. दर्शन घेतलं मग मागालो. लखमाजी महाराजच्या मंदिराच्या मागं असा एक चमत्कार आहे, तो बोंड आहे तुम्ही हापसान डायरेक्ट. या विधीला तुम्ही किती रुपये चिपका ते चिपकतात पैसे. लखमाजी महाराज यांचा तो चमत्कार आहे. आणि दुसरा चमत्कार म्हणजे या विहिरीतलं पाणी. या विहिरीतलं पाणी जर तुम्ही अंगण फिरवलं तर तुमचं नशीब पलटून जाते डायरेक्ट. आता हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यानं मी इथं थांबवतो. आणि या व्हिडिओचा जर तुम्हाला पार्ट टू पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा मला पार्ट टू, आणि फॉलो करायला विसरू नका, कारण की तुम्हाला पार्ट टू दिसणार नाही ना, त्याच्यानं म्हणतो फॉलो करून घ्या लवकर.